चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आपण सगळेजण मराठी नवीन वर्षाचे स्वागत अतिशय उत्साहाने करत असतो. त्याच्या स्वागतामध्ये जेवढी सेवाही करणं तेवढं महत्त्वाचं आहे. दरवर्षी आपण आपल्या घरात धनधान्य समृद्धीकारक काही तोडगा आहे, काही उपाय आहेत जे करायचे असतात. आजही त्याच संदर्भाची माहिती आहे. इतक्या लवकर देण्याचं कारण असं आहे की प्रत्येक गावात ह्या वस्तू मिळतील की माहिती नाही आहे. त्या वस्तू काय आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते. आपल्याला दोन तोडगे करायचे असतात. एक असतो ते धनधान्य समृद्धीकारक तोडगा, जो आपल्या स्वतःचं घर असेल, भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही करू शकता. हे जे उपाय आहेत ना, तर ते आपल्याला पाडव्याच्या दिवशीच करायचे असतात. ज्यांना अगदीच नाही शक्य झालं, सूतक आहे, मासिक धर्म आहे, मिठाळ आहे, तर त्यांनी कुठलाही बुधवारी करावा. तोडगा काय आहे ते तुम्हाला सांगते. अर्थात हा आपल्या केंद्रातला तोडगा आहे. हा तोडगा केंद्रातच मिळेल. जवळच्या केंद्रात जा, तिथे सगळं व्यवस्थित पॅक करून तुम्हाला जे काही पाच सहा वस्तू आहेत ते तुम्हाला पॅक करून मिळतील. घरी यायचं, त्याचबरोबर एक चिठ्ठीसुद्धा असते, जेणेकरून काय सेवा करायची, कशी करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण ज्यांच्या जवळपास बघा केंद्र नाही आहे तर तुम तर तुम्हाला मी काही वस्तू सांगते, ते तुम्हाला आणायचे आहेत आणि घरातल्या घरात पोटली करू शकता. हा जो तोडगा आहे ते समृद्धीकारक तुम्हाला पोटली बघा पंचावन्न रुपयाला मिळून जाईल केंद्रात. आपल्याला बघा तोडगा करायचा आहे, जो तुम्हाला बघा गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा असतो. तर पोटली विकत घेतली, जर जवळपासचं केंद्र नसेल, जवळपास वस्तू नाही मिळाल्या, जो पहिला तोडगा आहे त्याला अन्नपूर्णा असं म्हणतात. या तोडग्या या तोडग्यामध्ये काय आहे, पिवळ्या कलरच्या पिशवीमध्ये आपल्याला अन्नपूर्णा तोडगा मिळतो. आपलं स्वतःचं घर आहे किंवा भाड्याचं घर आहे, आपल्या घरात नेहमी धनधान्याची कमतरता भासू नये, याला आपण अन्नपूर्णा तोडगा म्हणतो. कधीही धनधान्याची कमतरता भासू नये, नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर असावा, म्हणून हा सुखसमृद्धी धनधान्य समृद्धीकारक तोडगा तुम्हाला करायचा असतो. याच्यात काय काय मिळतं ते पण तुम्हाला सांगते. रंगारी हिरडा तुम्हाला कुठल्याही दुकानात गेलात तर तिथे बघा आयुर्वेदिक औषधं मिळतात, तिथे तुम्हाला रंगारी हिरडा मिळून जाईल. तांब्याची पावले, तांब्याची नाणे हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जातील. त्याचबरोबर हळकुंड, नागकेशर आणि मीठ. मीठ तर बघा प्रत्येकाच्याच घरात असतं. सेप सेपरेट एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये करायचं आहे. घरातले मूठभर गहू घ्यायचे आहेत आणि सगळं एकत्र करायचं आहे. पिवळ्या पिशवीमध्ये सगळं टाकायचं आहे. घरातल्या घरात करणार असाल तर कुठलंही पिवळं वस्त्र त्याची गाठ मारून ठेवलं तरी चालेल. हे सगळं काढून घेतल्यावर हातात घ्या, एका डिशमध्ये ठेवायचं आहे. गहू टाकायचे आहेत. गहू टाकल्यावर ह्या सगळ्या गोष्टी बघा उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. अकरा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी बघा एक वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला बघा एक माळ करायची आहे. एक माळ करून झाल्यावर त्या पिवळ्या पोटलीमध्ये तसंच ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला किचनमध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही जिथे डबे ठेवता तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. तर तुम्ही एका पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवलं तरी चालेल किंवा तुम्ही ते केंद्रामधून ती पोटली आणली तरी चालेल. तर ती तुम्हाला किचनमध्ये जिथे डबे ठेवतो तिथे ठेवायचं आहे. हे सगळी सेवा करून बघा पाच दहा मिनिटांनी तुम्हाला ते लगेच ठेवायचं आहे, जे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचं आहे. तर व्हिडिओ लवकर करण्याचं कारण हेच आहे की गावागावामध्ये, खेडेगावामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शोधणं टाईम लागतो, म्हणून बघा थोडासा लवकर माहिती देते. दुसरा तोडगा आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला बघा पाडव्याच्या दिवशीच करायचं आहे. वडाच्या झाडाची मुळी असते, तर तीन इंच वडाच्या झाडाची मुळी असते आणि रंगारी हिरडा हे दोन्ही वस्तू असतात. तर लाल पोटलीमध्ये अगदी पाच रुपयाला तुम्हाला मिळेल, केंद्रातून घ्या. जवळपास वडाची मुळी भेटली तर रंगारी हिरडा एक लाल कपड्यामध्ये तुम्ही बांधू शकता. हे दोन्हीही तोडगे पाडव्याच्या दिवशीच करा. जर मासिक धर्म विटळ सूतक असेल तर कुठल्याही बुधवारी करू शकता. आता आता हे काय करायचं ते तुम्हाला सांगते. रंगारी हिरडा आणि वडाची मुळी तीन इंच घ्यायची आहे. आधी ती स्वच्छ धुवायची आहे पाण्याने, देवासमोर ठेवायची आहे. हात हातात ती बघा घ्यायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. एक माळ जप करून झाल्यावर हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळायची आहे, पूजा करायची आहे, महाराजांना प्रार्थना करायची आहे. माझ्याही घरात कधीही वाईट बाधा, संकट, त्रास, दुःख येऊन देऊ नको. कुठलीही बाधा आहे, मग ती बाहेरची असो किंवा नजरदोष आहे, तर हे माझ्या वास्तूमध्ये येऊ देऊ नको. भाड्याचं घर आहे तरीसुद्धा तुम्ही करू शकता. दोन्हीही तोडगे अशीच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पाडव्याच्या दिवशी आपल्याला घराच्या मधल्या बाजूला, मुख्य दरवाजाच्या मध्ये, बाहेर नाही, मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला तुम्ही लाल पोटली ठेवू शकता. ही सेवा कोणीही करू शकतो, कुठलेही बंधन नाही आहे. एक सांगते तुम्हाला, दोन्हीही सेवा करत असताना आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी एकत्र येणं खूप महत्त्वाचं आहे. एक एकानेच सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने एकाने सेवा केली तरी चालेल. सगळ्यांनी उपस्थित असणं महत्त्वाचं आहे. हे दोन्ही तोडगे आहेत. वर्षातून एकदाच करावं. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणार आहे. हे करावं अशी विनंती आहे. Like, share, subscribe. तर भेटूया परत अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.